नमस्कार मित्रांनो, न्यू जी के गुरु चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय नागपूर या ठिकाणी sapaigar या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. बघा मित्रांनो, लोकमत या न्यूजपेपरामध्ये ही जाहिरात आली होती. त्या ठिकाणी देण्यात आलं होतं की जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवाराची निवड व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. तसेच मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात संबंधित जी वेबसाईट आहे म्हणजे जिल्हा न्यायालय नागपूर यांची जी संबंधित वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्या मित्रांनो अकरा वाजेपासून उपलब्ध होणार आहे. तसे मित्रांनो, खाली पदाचा तपशील देण्यात आला होता. पदाचे नाव आहे sapaigar पदासाठी ही जाहिरात आहे. एकूण रिक रिक्त पदे आहेत सहा, तर पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदांची संख्या आहे सहा. अशा पद्धतीने मित्रांनो निवड यादीत बारा पदां बारा जागांसाठी होणार आहे, प्रतीक्षा यादी तीन जागांसाठी. तसेच बघा या ठिकाणी वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. वेतन श्रेणी आहे तुमची पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत. तसेच मित्रांनो, तुम्हाला स्पीड पोस्टने की म्हणजे शीघ्र टपालद्वारे तुम्हाला जो अर्ज आहे तुम्हाला अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा अर्ज पोहोचवायचा आहे. त्या ठिकाणी दिलेलं आहे बघा, निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज जाहिरातीच्या खंड क मध्ये नमूद केलेला आवश्यक पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्रॉप यानुसार मित्रांनो परिशिष्ट अ मधील नमुन्यासह दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोच पोचेल या बेताने खालील पत्त्यावर तुमचा जो अर्ज आहे तो म्हणजे स्पीड पोस्टाने पाठवायचे आहे. बघा पत्तासुद्धा या ठिकाणी देण्यात आले आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात जी संबंधित वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर उद्या अकरा वाजेपासून उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा अर्ज भरायचा आहे आणि ऑफलाईन पद्धतीने स्पीड पोस्टाने तुम्हाला लवकरात लवकर तुमचा अर्ज पोहोचवायचे आहे. धन्यवाद मित्रांनो, आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.